नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. दरवर्षीपेक्षा यावर्षी अकरावीची प्रवेश प्रक्रिया जरा वेगळ्या पद्धतीने राबवायची असे शिक्षण मंडळाने आणि शासनाने ठरवले. त्यानुसार विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याच्या सूचना दिल्या आणि त्याप्रमाणे अनेक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशनही केले. मध्यंतरी मेरिट लिस्ट लागण्यासाठी थोडासा विलंब झाला, मात्र मेरिट लिस्ट लागली आणि विद्यार्थ्यांनी ज्या कॉलेजेसना पसंती दिली होती त्या त्या कॉलेजच्या मेरिट लिस्टनुसार त्या त्या कॉलेजला प्रेफरन्स वन असेल, टू असेल किंवा थ्री असेल असे टक्केवारीनुसार विद्यार्थ्यांचे नंबर लागले त्या त्या कॉलेजेसला ॲडमिशन घेण्यासाठी. मात्र यामध्ये सर्वात प्रकर्षाने काही ठळक मुद्दे अधोरेखित करण्यासारखे आहेत. ते म्हणजे सदरील ऑनलाईन रजिस्ट्रेशनबद्दल ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, अनेक विद्यार्थ्यांना माहिती न मिळाल्याने कित्येक विद्यार्थी ऑनलाईन रजिस्ट्रेशनपासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी त्यां ते आता संभ्रमात आहेत. म्हणजे त्यांचं कुठल्या कॉलेजला गेले तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं नसल्याने त्यांचं नाव आलेलं नाही. यामध्ये इन हाऊस असेल, मॅनेजमेंट कोटा असेल, यामध्येही अनेक त्रुटी राहिल्या आणि मग इन हाऊस कोटा अपडेट न झाल्यामुळे काही विद्यार्थ्यांचे इन हाऊसमधून नंबर न लागल्याने त्यांना पसंतीचे कॉलेज मिळू शकले नाही किंवा ते ज्या शाळेत शिकले त्याच संस्थेचे कॉलेज त्यांना मिळू शकले नाही. हा झाला एक तांत्रिक मुद्दा. मात्र एक मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रकर्षाने जाणवणारा मुद्दा आहे. मागच्या म्हणजे सर्व मुलं शिकले पाहिजेत, सर्वांनी शाळेत गेलं पाहिजे आणि जवळच त्या त्या विद्यार्थ्याला शिक्षणाची सोय व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणावर शाळे शाळा असतील किंवा कॉलेजेस असतील हे अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा उभारले गेले. ग्रामीण भागामध्ये याच्यासाठी उभारले गेले की ग्रामीण भागातील जे मुलं आहेत, मुली आहेत, त्या प्रत्येक कुटुंबातीलच मुलांना किंवा मुलीला शहरामध्ये जाऊन शिकणं शक्य नाही आणि म्हणून ते शिक्षणापासून वंचित राहू नयेत. शहरामध्ये जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये जे काही विषय किंवा शाखा आहेत त्या ग्रामीण भागातही विद्यार्थ्यांना त्या मिळवता याव्यात किंवा शिकता याव्यात याच्यासाठी ग्रामीण भागामध्येही कॉलेजेसची उभारणी झाली.
मात्र आणि त्यानंतर आपण पाहतो की खेड्यामधील अनेक विद्यार्थी आपल्या जवळच्या कॉलेजेसमध्ये शिकू लागले आणि आपल्या करिअरच्या दृष्टीने विषय निवडू लागले. मात्र आता केंद्रीय पद्धत लागू झालेली आहे. केंद्रीय पद्धत लागू झाल्याने आणि मेरिट लिस्टनुसार कॉलेज मिळत असल्याने ग्रामीण भागातील आता मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी शिक्षणापासून वंचितच राहतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण ग्रामीण भागामधील बहुतांशी वर्ग हा शेतकरी वर्ग आहे. मोठ्या प्रमाणावर आर्थिक अडचण त्यांच्यासमोर असते आणि म्हणून जवळच्या कॉलेजेसमध्ये आपलं लेकरू शिकायला पाठवण्याची त्यांची तेवढी फक्त ऐपत असते. शहरामध्ये प्रत्येकाचंच मूल जाऊ शकत नाही, शिकू शकत नाही. मात्र ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर आणि त्या त्या कॉलेजची मेरिट लिस्ट लागल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे कुठंतरी शहरामध्ये किंवा आपल्या राहत्या घरापासून, गावापासून कित्येक दूरवर त्यांचे कॉलेजेसला नंबर लागलेले आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांना दूर जाता येत नव्हतं अशा काही मुली असतील किंवा मुलं असतील, त्यांचे शिक्षण दहावीनंतर खंडित झाल्याचे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि मग आता दहावी झाली आणि आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्या गावापासून दूरवर किंवा कुठल्या शहरामध्ये जर त्या विद्यार्थ्याचा कॉलेजला नंबर लागला तर त्या ग्रामीण भागातील कुटुंबाने हा आर्थिक भुर्दंड कसा सहन करायचा, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पैसे असल्यानंतर अगदी गावापासून शेकडो किलोमीटरवर विद्यार्थ्यांना ठेवून शिकवणारे पालक आहेत. मात्र ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त आर्थिक कोंडी असते ती पैशाची, म्हणजे या शेतकऱ्यांची. आणि मग आता ज्या कॉलेजला नंबर लागलेला आहे तिथंच ॲडमिशन घ्यायचं, जवळचे कॉलेज असून सुद्धा आपला तिथं प्रवेश होऊ शकत नाही, अशा द्विधा मनस्थितीमध्ये आता ग्रामीण भागातील बहुतांशी पालक आहेत. त्यामुळे आता आपल्याला खर्च म्हणजे भार सहन होत नाही, आपण तेवढा खर्च करू शकत नाही. मग काही पालक काहीतरी करून मुलगा असेल तर त्याला कुठंतरी ठेवण्याचा प्रयत्न करतील, मात्र सर्वांनाच ते शक्य नाही. आणि मुलींच्या बाबतीत तर आता मोठी भयावह परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण मुलगी आहे आणि तिला आता दूर शहरामध्ये ठेवायचं ही मानसिकता ही अगदी काही पालकामध्ये पूर्वीपासूनच आहे. आणि आता तर त्याला अशा प्रकारच्या नंबर आता तुझा दूर लागलेला आहे, आपल्याच्याने तेवढा खर्च करणं होत नाही आणि मग आता राहू दे, बस झालं, दहावीपर्यंत शिक्षण ठीक आहे. आणि मग नंतर तिच्या पुढील आयुष्यासाठी जे काही मुलीचं लास्ट डेस्टिनेशन, मायबापाला वाटतं की चांगलं घर मिळावं आणि मुलीचं लग्न करून टाकावं, अशी एक मोठा विचार आता प्रबळ होतो की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. म्हणजे त्या मुलीची शिकण्याची इच्छा असून सुद्धा आता जर आर्थिक भार आपल्या पालकांना सहन होत नसेल, ते आपल्याला दूरच्या कॉलेजला जिथं नंबर लागलाय तिथं जर ठेवू शकत नसतील तर मग आता करायचं काय, अशा प्रकारची एक कुचंबना मुलींची होऊ लागलेली आहे. आणि म्हणून केंद्रीय पद्धती ठीक आहे, पारदर्शकता ठीक आहे, मात्र पूर्वी ज्या उद्देशाने ग्रामीण भागामधील मुला-मुलींना जवळच शिक्षण मिळावं या उद्देशाने जे कॉलेजेस उभारले गेलेले आहेत, ज्या शाळा स्थापन केलेल्या आहेत, तो आता उद्देश कुठंतरी बाजूला गेलेला आहे. आणि मग आता ही केंद्रीय पद्धती विद्यार्थ्याचा ज्या कॉलेजला नंबर लागेल तिथं त्यांना ॲडमिशन घ्यावं लागेल. मात्र जाणकारांचं मत आहे की तीस ते चाळीस टक्के हे पालक आता दहावीच्या पुढे विद्यार्थ्यांना बाहेर ठेवण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आहेत. मग जवळ आतापर्यंत जवळ शिक्षण मिळत होतं, घरी येऊन ये जा करून आपल्याला त्या कॉलेजला जाता येत होतं. मात्र आता उदाहरणच घ्यायचं असेल की एखाद्या इथल्या खेड्यामधील मुलीचा किंवा मुलाचा कुठं लातूर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, अशा ठिकाणी जर नंबर लागला तर तिथं राहायचं, जेवणाची काय व्यवस्था, त्याच्यानंतर इतर खर्चाचं काय, असे एक ना अनेक संकट ग्रामीण भागातील पालकांसमोर आहेत. त्यामुळे या संकटामुळे लेकरांच्या शिक्षणावर संकट येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेली आहे. म्हणून याच्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागातील विद्यार्थी जास्तीत जास्त त्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कसे जातील, ते शिक्षणापासून वंचित राहू नयेत आणि त्यांना जवळच्याच कॉलेजेसला ॲडमिशन घेण्याची काही तरतूद करता येते का, याच्यामध्ये काही विभागवार ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना तिथंच, शहरी भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्याच ठिकाणी असं काही करता येईल का, याचा सुद्धा विचार सरकार दरबारी शिक्षण मंडळाने करणं गरजेचं आहे. तरच सर्व शिकतील आणि सर्वच पुढे जातील, नाहीतर अनेक मुलं मुली शिक्षणापासून वंचित राहण्याची भीती निर्माण झालेली आहे. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच करा आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी, आशय, प्रश्न आणि विश्लेषण. धन्यवाद.